दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये रियासीकडे जाणाऱ्या एका बसवरती दहशतवादी हल्ला केला, ज्यामध्ये ड्रायव्हरला गोळी लागल्यामुळे त्याचा कंट्रोल गेला आणि ती बस दरीमध्ये कोसळली. यामध्ये नऊ जण ठार झाले आणि अनेक गंभीररित्या जखमी झाले अशी बातमी आहे. याचं आपण विश्लेषण कसं करतो? ज्या वेळेला ही बातमी येत आहे त्याच वेळेला पंतप्रधान आणि त्यांचं सरकार याचा शपथविधी समारंभ सुरू आहे आणि याच वेळेला परदेशातील अनेक महत्त्वाचे नेते हे आपल्या देशामध्ये आलेले आहेत. अशा वेळेला एक मेसेज देणं की तुमचा देश सुरक्षित नाही, आम्ही दहशतवादी हल्ला कुठेही करू शकतो, हे देशाकरता फारसं चांगलं नाही. आजच्या कार्यक्रमाकरता आजूबाजूच्या देशांमधले सगळे राष्ट्रप्रमुख आलेले आहेत, फक्त पाकिस्तानचे राष्ट्रप्रमुख यामध्ये नाही, कारण सरळ आणि साफ आहे, चीनचे पण नाही, कारण पाकिस्तान आणि चीन हे आमचे शत्रू आहेत, म्हणूनच आपण त्यांना बोलवलेलं नव्हतं. हे साफ व्हायला पाहिजे. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी चांगले संबंध हे कधीही केले जाऊ शकत नाही. हे सरळ आणि साफ आहे की येणाऱ्या काळामध्ये अमरनाथची बस यात्रा आहे, अमरनाथ यात्रा आहे, अनेक मोठे समारंभ आहे, काश्मीरमध्ये टुरिस्ट येण्याचं प्रमाण हे वाढतं आहे आणि अशा वेळा अशा प्रकारचा हल्ला होणं हे काश्मीरच्या लोकांकरता खराब आहे, टुरिस्टकरता खराब आहे आणि हे नक्कीच थांबलं पाहिजे. आशा करूया की आपले सुरक्षा दलं आता आक्रमक कारवाई करून दहशतवाद्यांना मारतील.